खरं म्हणजे महाराष्ट्रातील आत्ताचा अस्थिर वातावरण पाहता गुंडावर धाक नाही, दंगलखोरावर धाक नाही, बेफाम बोलणाऱ्यावर धाक नाही. अध्यक्ष महोदय, अशी आपली परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर हे माननीय मुख्यमंत्र्यांचं घर आहे. या आपल्या घरात आग लागली का, कोणी लावली? 350 वर्षापूर्वीची औरंगजेबाची कबर उघडून टाकायची म्हणून हा कबरीचा मुद्दा नागपूरचा काही संबंध नसताना तिथे जाळपोळ का झाली, दगडफेक का झाली, लोकांच्या घरांचं वाहनांचं नुकसान का झालं, याचं उत्तरही या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, हे दगड आले, शस्त्र आले, पेट्रोल बॉम्ब आले असं उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब काल सांगत होते. हे सगळं जमा होते, हे प्री प्लॅन होता, पूर्वनियोजित होता. मग हे पोलिसांचं फेल्युअर नाही का? हे इंटेलिजन्स काय फेल्युअर नाही काय? आपल्या इंटेलिजन्स काय करत होती ही यंत्रणा ज्यावेळेस जर हे पूर्वनियोजित होता? अध्यक्ष महोदय, काही स्थानिक चॅनल त्यामध्ये दाखवले गेले, 1.5 तास वारंवार काही चॅनलनी दाखवले. अध्यक्ष महोदय, वारंवार दीड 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 तासापासून पोलिसांना फोन केला जात होता. हे सगळं घडून गेल्यावर पोलीस इथे आले. पहिल्यांदा पोलीस 1.5 तास फोन करून सुद्धा कुठेही त्या पोलिसांत तिथे पोहोचले नाहीत. मग हे पोलीस काय करत होते हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आजही स्थानिक लोक सांगतात, ज्या गल्लीत हल्ला झाला तिथे बॅरिकेड्स लावा म्हणून, त्याकडे कोणी जाऊ नये म्हणून पोलिसांना विनंती केली, पण पोलीस म्हणाले आमच्याकडे स्टाफ कमी आहे म्हणून, तर गल्ल्या सुद्धा बंद करण्याचं काम केलं. आता या दोष कुणाचा अध्यक्ष महोदय? पोलीस जर नागरिकांना सांगतात स्टाफ नाही, मग स्टाफ कमी आहे, आणि त्यामुळे जर हे संपूर्ण रामायण महाभारत सांगत बसताय, पण कायदा आणि सुव्यवस्था राखणे सरकारचं काम नाही का? ही खरी प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. तो तर तुम्ही सांगितलं की आपण दंगलखोरांना सोडणार नाही, कुणालाही आम्ही पाठीशी घालणार नाही, पण या तेल ओतण्याचं काम कोणी केलं हे काय आपण सांगितलं अध्यक्ष महोदय. खरं तर संविधानाची शपथ घेऊन एक मंत्री आपल्याला काय बेफाम वक्तव्य करतो अध्यक्ष महोदय, हे आपण कसं सहन करणार? या देशातील एक प्रगत अशा राज्याचे मंत्री म्हणून आपल्याला अशी वक्तव्य करताना मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना समज देण्याचं काम का केलं नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते. अरे हा कुठला शोध आणला गेला? ही कुठली म्हणजे अशा पद्धतीचं टेप रेकॉर्ड वाजवलं जातं अध्यक्ष महोदय? स्वराज्याची लढाई हे इस्लाम विरोधी होती, हिंदू मुस्लिम विरोधी लढाई नव्हती. या लढाईत आमच्या राजाने हिंदू धर्म इस्लाम विरोधी झुकू दिला नाही वगैरे इतिहास सांगत बसताना त्यांच्या सैन्यात मुस्लिमच नव्हते सांगणं म्हणजे ह्या इतिहासाला किती तोडमोड करून सांगणं आहे. आणि ते एक मिनिस्टर म्हणतात, त्याच्या पलीकडे जाऊन हे सांगतात केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान, आणि आमच्या नेत्यांना सांगतात की दहशतवाद्याच्या भरोश्यावर मतदान झालं म्हणून निवडून आले. हे जर आमच्या राहुल गांधीजी आणि प्रियंका गांधीच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील तर यांची बुद्धिमत्तेची क्यू यावी अशी प्रकारची अध्यक्ष महोदय. ईव्हीएम म्हणजे वोट अगेन्स्ट मुल्ला अशा प्रकारचं बेताल वक्तव्य ही मंडळी करत असतात. बाबरी मस्जिदच्या संदर्भात औरंगजेबाच्या कबरीवरून जे एकदा हीच पुनरावृत्ती करायची असेल असं जर मंत्री म्हणत असतील या राज्याचे, तर अपेक्षा कोणाकडून करायच्या? भडकवतो कोण, तेल कोण घालतोय, सुरुवात कुणापासून होते आहे, याचा प्रश्नाचं उत्तर मिळणं या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. आता मला सांगा, संविधानाची शपथ घेऊन झालेल्या मंत्री महोदयांनी अशा प्रकारचे द्वेषपूर्ण वक्तव्य करणं, दोन समाजामध्ये वाद निर्माण करणं, त्याला तुम्ही साधा जाब विचारत नाही, त्याचा राजीनामा घेत नाही, मग ह्याला आपण काय म्हणायचं अध्यक्ष महोदय? कुणी आग लावली, कुणी तेल पाणी घातलं, कुणामुळे सगळं वातावरण दूषित झालं? हिंदू मुस्लिम असं म्हणून मस्जिद मंदिर करून राज्य उद्ध्वस्त करायचं काम जर सत्ताधाऱ्यातील एक मंत्रींची वक्तव्यावरून होत असेल तर महाराष्ट्र कोणी शांत ठेवायचं? महाराष्ट्राला कोणी चांगलं, महाराष्ट्राला ते गत आपण कशा पद्धतीने शांत करणार, हा खरा प्रश्न या ठिकाणी आम्ही विचारतोय अध्यक्ष महोदय. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात छावा पुस्तक येऊन किती वर्ष झाली आणि त्याच्या पुस्तकाचं चित्रपट येऊनही अनेक महिने झाले, पण लोकांची माती भडकवणे जात असेल, लोकांच्या मनात द्वेष निर्माण केला जात असेल तर समाजात पेरलेले विष तुम्ही ही सगळी जबाबदारी कशी झटकून पडू शकता, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. काय काय बोलतात महाराष्ट्रामध्ये, कुणावर आज अटक झाली, कुणावर कारवाई झाली? एक माणूस नागपूरचा, तुमचे महाराज पळून गेलेत, बाजी प्रभू नसते तर तुमचे महाराज वाचले नसते, संभाजी महाराज अशा प्रकारचं बोलणं आणि त्याला खुलेआम त्याला अटक होत नाही, हे काय कशाचं लक्षण आहे अध्यक्ष महोदय? हा कोणाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या पक्षाचा आहे, हे न पाहता महाराजांचा अवमान करणारा त्याला आपण कसं सोडू शकतो? तो एक पुरोहित नावाच्या माणसाने तर वेगळंच वक्तव्य केलं, तुलना केली दुसरे, छत्रपती शिवरायांची तुलना कुणाशी होऊ शकत नाही, पण अशा प्रकारचे वक्तव्य जरी लोक पडून गेलेत, बोलायला लागलेत, तर हे खरं म्हणजे महाराजांचा अवमान करणाऱ्यांना आपण कसं सोडणार, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या छत्रपती संभाजी महाराजाबद्दल आपण जे आव आणून एक माणूस बोलत होता ज्याचं नाव कोरटकर होतं, त्याचं काल जामीन नाकारला कोर्टाने, पण त्यांनी जी परिस्थिती खराब केली त्यावरही या सरकारनं कारवाई करण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. काय झालं अध्यक्ष महोदय, या सगळ्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा झाले अध्यक्ष महोदय. असं म्हणतात की महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था राखणारा देशातील एक नंबरचं राज्य होतं, परंतु आज मात्र या राज्याकडे संशयानं बघितलं जातं. या राज्याची पत कायदा सुव्यवस्थेमध्ये घसरल्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय निर्माण झालेली आहे.